त्यांनी ही सेवा माझ्याकडं या ठिकाणी दिलेली आहे. त्यांच्या पश्चामध्ये मागं राहिलेले सर्व त्यांचे घरचे मंडळी, आदरणीय वडील श्री एकनाथ व्यंकटराव निंबाळकर, आई कैलासवासी प्रमिला एकनाथ निंबाळकर, पत्नी अंकिता रणजित निंबाळकर, कन्या अंकुरन रणजित निंबाळकर, आजोबा व्यंकटराव आबासो निंबाळकर, भाऊ अभिजित एकनाथ निंबाळकर आणि त्यांच्या पत्नी वहिनी साहेब कोमल अभिजित निंबाळकर, पुतणे शिव आणि शंभो, समस्त निंबाळकरी परिवार आणि या निंबाळकरी परिवारावरती आणि आदरणीय रणजित निंबाळकर सर यांच्यावरती प्रेम करणारे समस्त महाराष्ट्रभर, महाराष्ट्राच्या बाहेरून जे लोक या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत, तुम्ही सर्वजण सरांवरती आणि या निंबाळकर परिवारावरती प्रेम करणारे तुम्ही सर्वजण आपतिष्ट मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित आहात आणि तुमच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा कीर्तन सोहळा संपन्न होत आहे. समस्त वारकरी शिक्षण संस्था या ठिकाणी उपस्थित आहेत आणि समस्त या ठिकाणी गायक वृंद, पखवाज वृंद, या ठिकाणी कीर्तनकार काही उपस्थित आहेत. त्यांच्या सर्वांच्या चरणाचं दर्शन घेतो आणि सेवेला प्रारंभ करतो. विठाला विठाला विठाला. विठाला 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 विठाला.
सरस्वती माते द्यावी मज स्फूर्ती, तुका करीत तुझ लागी. लाडके लडिवाळ माग तसे तुझ वंदिन हेर चरणीचे सेवे लागी सेवक झालो. तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा वीर. तुका भासला मानवेशधारी, परिहारीला विग्रही निर्विकारी, स्वये श्रीहरी व्यापक सर्व जीवा, तुका तुची तो हा परब्रह्म ठेवा. जगद्गुरु तुकाराम महाराज की. अनुले नो या तो करा, तुका आकाशाय वडा, तुका आकाशाय वडा, तुका आकाशाय वडा. शंभो कैलासीचा राजा, त्याशी नमस्कार माझा, त्याशी नमस्कार माझा. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, किंवा मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या. जायाचे शरीर जाईल क्षणात, कहा गोपीनाथ पावे चिना. तुम्ही संत सारे कृपेचे सागर, निरोप हा फार सांगा देवा. अनंत कला अनंत कृपा निधान, भक्त करुवरुणालय रुक्मिणी प्राण संजीवन सर्व जगदाधार पंढरीश भगवान परमात्मा. सकल संत मायबाप ज्यांचा अभंग या ठिकाणी सेवेसाठी निवडलेला आहे ते श्रीमंत महाराज जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा अभंग या ठिकाणी सेवेसाठी निवडलेला आहे. आणि या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय याच्यावर मानव जातीला सर्वांनाच मृत्यू लोकामध्ये जे जे जीव जन्माला आले त्या सर्व जीवांना या अभंगातून एक सांगणं आहे, जोपर्यंत हे शरीर तुमच्या ताब्यामध्ये आहे, जोपर्यंत हे शरीर तुमच्यापाशी आहे, तोपर्यंत पांडुरंग रूपी धन आपल्या पदरात पाडून घ्या. हे जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून प्रतिपादन करतात. विठाला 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 विठाला.